शहादा येथे आग, सुदैवाने जीवितहानी टळली. दोंडाईचा रोडवरील स्वस्तिक पेट्रोल पंपाजवळ असलेल्या भंगार गोदामाला आज 8:30 वाजता अचानक आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच शहादा नगरपालिका प्रशासनाचे अग्निशामक दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व अल्पावधीतच त्यांनी आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र गोदामातील काही साहित्य जळून खाक झाले आहे. आग लागण्याचे कारण दीपावलीच्या फटाक्यांच्या ठिणग्यांमुळे झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि अग्निशामक दलाच्या वेळीच केलेल्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
बोलो वायर हो गया।
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.